सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात. राहता तालुक्यातील केलवड येथील शिर्डी बायपासच्या चौफुली जवळील झाडाखाली एका बेवारस इसमाचा मृतदेह आढळून आलाय. त्यास उपचारासाठी राहता येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता तेथील डॉक्टरांनी त्यास मयत घोषित केलंय. यावरून राहता पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. शेवगाव तालुक्यातील हातगाव येथे एकाच रात्री पाच ठिकाणी चोऱ्या झाल्या असून यामध्ये चोरट्यांनी सोन्याचे दागिने व रोख रक्कम मिळून सुमारे अडीच लाखांचा ऐवज लंपास केला आहे. ही घटना शनिवारी रात्री दोन वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी शनिवारी सायंकाळी उशिरापर्यंत पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आलेला नव्हता. शुक्रवारी दुपारी पारनेरसह तालुक्यात जोरदार वादळी वाऱ्याने पाऊस झालाय. काही ठिकाणी वादळाचा तडका बसलाय तर लोणी हवेली गावात दुपारी दोन दरम्यान झालेल्या अवकाळाने घरावरची पत्रे उडून गेली आहेत. एकाच्या अंगावर भिंत पडली आहे तर काहींच्या अंगावर पत्रे पडले आहेत. वादळाने संसार उघड्यावर पडला असून त्यांना तातडीने मदत करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या प्रकरणी तलाठी नरसाळे यांनी पंचनामे केले आहेत. नेवासा तालुक्यात कांदा लागवड यंदा मोठ्या प्रमाणात झाली आहे. आता उन्हाळी कांदा काढणी जवळपास झाली आहे, परंतु भाव वाढीचे चिन्ह नसल्याने शेतकऱ्यांनी आता कांदा भुसारा व चाळीतच साठवून ठेवला आहे. भुसारे चाळी कांद्याने भरले आहेत तर कांदा भाव वाढीकडे शेतकऱ्यांच्या नजरा लागल्या आहेत. कांद्याचे भावच वाढत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झाले. कांदा पिकात नफा नाही, निदान उत्पन्न खर्चही निघतोय की नाही या धास्तीने तालुक्यातील शेतकरी धास्तावले आहेत. विवाह सोहळ्यात नवरी मुलीला घालण्यासाठी केलेले सोन्याचे चांदीचे दागिने तसेच रोख रक्कम व मोबाईल असा ऐवज ठेवलेली पर्स अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची घटना नगर तालुक्यातील शिराढोण येथे घडली आहे. या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. ahmednagar शिर्डी लोकसभा मतदारसंघात उद्या म्हणजेच तेरा मेला मतदान होणार आहे. त्यासाठी प्रशासनाकडून संपूर्ण तयारी करण्यात आली असून जिल्ह्यातील तीन हजार सातशे चौतीस मतदान केंद्रावर मतदान होत आहे. नगरला दोन हजार सव्वीस तर शिर्डीत एक हजार सातशे आठ मतदान केंद्र आहेत. नगरसाठी आठ हजार एकशे चार तर शिर्डीसाठी आठ हजार पाचशे तीस अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे. मतदारांनी जबाबदारी कर्तव्य समजून लोकशाहीच्या उत्साहात सहभागी होऊन मतदान करावे. संपूर्ण निवडणूक प्रक्रिया निपक्ष, निर्भय, निकोप व भयमुक्त वातावरणात पार पडण्यासाठी प्रशासन प्रयत्नशील आहे. लोकशाहीच्या उत्साहात सर्वांनी सहभागी होऊन मतदान करावे असे आवाहन जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी सिद्धाराम सालीमठ, शिर्डीचे बाळासाहेब कोळेकर यांनी केले. रत्नदीप मेडिकल फाउंडेशनचे डॉक्टर भास्कर मोरे विरोधात लैंगिक अत्याचार व अतिरिक्त शैक्षणिक फी विरोधात मोठ्या प्रमाणात तक्रारीनुसार मोरे यांना अटक व रत्नदीप मेडिकल कॉलेजवर कारवाई करण्यात आली आहे. कालच मोरे यांचा जामीन जामखेड न्यायालयाने फेटाळला आहे. यामुळे दोन महिन्यांपासून मोरे जेलमध्ये आहेत. पण जेलमध्ये मोरे याला फोन तसेच इतर सुविधा पुरवण्यात येतात. याला जबाबदार असणाऱ्यांवर गुन्हा दाखल करा असे निवेदन शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान ते पांडुरंग भोसले यांनी दिले. लोकशाहीमध्ये अधिकार, कर्तव्य, हक्क, भावना या घटकांचा महत्त्वाचे स्थान आहे. एखाद्या व्यक्ती महत्त्वाचा प्रभाव कोट्यावधी जनमानसावर असतो. तो प्रभाव जनमत घडवत असतो. अशा व्यक्ती महत्त्वाच्या माध्यमातून मतदान जनजागृती होणे ही सुसंधी असते. ahmednagar जिल्हा स्वीप समितीचा आम्ही दूत लोकशाहीचे हा आशय लोकप्रिय व्यक्तींचे व्हिडिओ संकल्पनाचा उपक्रम स्तुत्य आहे, असं प्रतिपादन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी केलं. कुऱ्हाडीने वार करून पत्नीस जीवे मारल्याप्रकरणी पिंपळगाव पिसा येथील रोहिदास भिकाजी पंधरकर याला श्रीगोंदा येथील जिल्हा सत्र न्यायालयाने मुजीब शेख यांनी जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. एकोणतीस एप्रिल रोजी दारू पिऊन पत्नी व मुलासोबत भांडण केलं. पतीस कुऱ्हाडीने वार करीत असल्याचं दिसलं. मुलाला पाहून त्याने हातातील कुऱ्हाड बाथरूमजवळ टाकून तो घरातून निघून गेला. याबाबत बेलवंडी पोलीस ठाण्यात निरीक्षक नंदकुमार दुधाळे यांनी जिल्हा सत्र न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. यानंतर न्यायालयाने रोहिदास भिकाजी पंढरकर याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे.
साधारणतः महिन्याभरानंतर पावसाचं आगमन होण्याची शक्यता आहे. मात्र त्यापूर्वी संगमनेर तालुक्याला भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. रोजच उन्हाचा तडाखा वाढत असल्याने तेहतीस गावे, सोळा गावठाणांसह एकशे सात वाड्या वस्त्यांवरील अठ्ठेचाळीस हजार तीनशे अठ्ठेचाळीस लोकसंख्येला रोज पंचवीस टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जात आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.